हाय, नमस्कार मित्रांनो. तर आम्ही आज आलो आहे आमच्या गावाकडे. बघू शकता, मस्त मध्ये कटाकट टकाटकमध्ये ही आहे आमचं नवीन घर आणि फरशी बसवायची राहिली. बघू शकता, सोनाली काय करते? सोनाली.
चहा.
सोनाली करते चहा मस्त मध्ये खटाखट टकाटकमध्ये. ते आमच्या गावचं लोकेशन बघू शकता. गरीब परिस्थिती आहे आमची. बघा, किती गरीब परिस्थिती आहे का, आहे का नाही? बघू हा.
गरीब माणूस बघून घ्या सगळ्यांनी.
मग हायच काय बघा.
गरीब माणूस बघून घ्या.
हायच.
हा, कमेंट करून सांगा.
बघा. बघा.
मी काय म्हणते ती.
कमेंटमध्ये बघा. बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आमच्या इथं फरशी आहे का नाही? बघू शकता, ही अशी परिस्थिती आमची. बघू शकता, किती गरिबी आहे आमची. बघा, आहे का? लाईट नाही, काय नाही, काय नाही अजून. बघा, आहे का? आमचं घर बघून दाखवत तुम्हाला, फिरून घर दाखवत. आहे का? आहे का? काय कलर नाही घराला, काय नाही, काय नाही, काय नाही.
कामच अर्ध राहिलंय.
हा? मग का कामच अर्ध राहिले म्हणलं, करायला पाहिजे ना पूर्ण ते. तर अजून आमचं काय पुढचा घरकुल हप्ता आलेला नाही, त्यामुळे आमचं एवढं आत्ता पण बघू शकता, खटाखट टकाटकमध्ये एवढं काम झालेलं आहे. बघा, आहे का? पत्रा बित्रा टाकून झाले सगळं, दरवाजे वगैरे बसून झाले, खिडक्या बसून राहिलेत अजून. अजून काय राहिले का?
नाही, दरवाजा आम्ही स्वतः बसवलाय.
मग आम्ही दरवाजा स्वतः बसवला. हा, मग खटाखट टकाटकमध्ये अजून हप्ता यायचा आहे आमचा अजून. नंतर पुढचा अजून फरशी बसवणार, वर ते POP वगैरे खटाखट टकाटकमध्ये होणार आहे मस्त.
टॉयलेट बाथरूम आहे आधी. POP नाही.
हा.
POP नाही आणि टॉयलेट बाथरूम.
काय बनवायचं? POP तर 100% करायची. POP करायची घराशिवाय येणार आहे का?
हा.
तर हेच बघा, तुम्हाला घर आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघा शकता तुम्ही. फक्त आमच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला एक नंबरचं आमचं तुम्हाला घर दाखवणार आहे आता. अभी तो सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी है.
अरे वा.
मग सुरुवातच आहे आता, आहे का नाही?
हम्म.
तर मस्त तुम्हाला आमचं पुढचं पटांगण दाखवा.